आजित अनंतराव पवार उर्फ दादा सादं नाव जरी ऐकलं तरी समोरच्या व्यक्तीच्या मनात धडकी भरते प्रशासनातले अधिकारी तर दादांच्या समोर जायला सुद्धा घाबरतात कारण कोण जाणे कधी दादांचा मूड खराब व्हायचा आणि भरसभेत दादा एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याला जापायचे त्यामुळे अधिकारी लोकसुद्धा दादांपासून जितकं दूर होता येईल तितकं दूर बरं असं म्हणतात पण एक अवघ्या सत्तावीस वर्षांची महिला पोलीस अधिकारी आहे जी थेट अजितदादांना नडलीये आणि ती महिला पोलीस अधिकारी म्हणजे अंजना कृष्णास काल त्यांच्यात आणि अजित पवारांमध्ये शाब्दिक चकमक झाली ज्यात एका क्षणाला त्या अजितदादांना सुद्धा भारी भरल्या पण नेमकं काल झालं काय आणि अजितदादांना नडणारी ही अवघ्या सत्तावीस वर्षांची महिला पोलीस अधिकारी आहे तरी कोण पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी किशोर नागवे पाटील आणि तुम्ही पाहताय के एन एस न्यूज सोलापूर जिल्ह्यातल्या माडा तालुक्यात कुरडू म्हणून एक गाव आहे गेल्या काही महिन्यांपासून तिथे रस्त्याचं काम सुरू असून त्यासाठी मुरुम उत्खनन करण्यात येते आता गावाकडची सिस्टीम म्हणजे एक म्हणता अख्खा अख्खं गाव जमा होतं तसंच मुरुम काढण्यासाठी लोकांनी काही टिप्पर आणले होते पण त्याची तक्रार करमाळ्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांच्याकडे करण्यात आली संबंधित तक्रारीच्या आधारावर त्या कुरडू गावात पोहोचल्या आणि त्यांनी मुरुम उत्खननाचं काम बंद पाडलं त्यावेळी गावकरी आणि त्यांच्यात काही वादसुद्धा झाला पण अंजना कृष्णा ऐकायला तयार नव्हत्या परिणामी बाबा जगताप नावाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याने थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन केला आता अजितदादांनी संबंधित महिला पोलीस अधिकाऱ्याला फोन द्यायला लावला आणि आपल्या स्टाईलला बोलायला सुरुवात केली अजित पवार म्हणाले की तुम्ही सुरू केलेली कारवाई थांबवा त्यावर कृष्णा यांनी शांतपणे उत्तर दिलं की सर कारवाई कशी थांबवता येऊ शकते मलाही वरिष्ठांना उत्तरं द्यावी लागतात समोरून अजित पवार म्हणाले की कोणी विचारलं तर सांगा की अजित पवारांनी सांगितले आता असं म्हटल्यानंतर साधारणपणे कोणताही अधिकारी आपली कारवाई थांबवेल पण अंजनाकृष्णा म्हणाले की सर तुम्हीच बोलता हे मी कसं मान्य करू आता मात्र अजितदादांचा पारा चढला होता त्यांनी महिला पोलीस अधिकाऱ्याला म्हटलं की तुमच्यात इतकी डेरिंग आहे का मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो मी महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार आहे माझा चेहरा तर ओळखालाच ना अजितदादांच्या बोलण्यातून त्यांची चीड स्पष्टपणे झळकत होते पण तरीही पोलीस अधिकारी अंजना कृष्णास यांनी माघार घेतली नाही त्या म्हणाल्या की तुम्ही जर म्हणत असाल तर मी मान्य करते पण तुम्ही पुन्हा एकदा कारवाई थांबवण्याच्या सूचना द्या आम्ही ते रेकॉर्ड करू जेणेकरून आमच्याकडेही पुरावा आहे त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पोलीस अधिकारी अंजना कृष्णास यांना व्हिडिओ कॉल केला आणि त्यानंतर त्यांनी कृष्णास यांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिले पण असं असलं तरी अजित पवारांच्या चाळीस वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांना पहिल्यांदा एखाद्या अधिकाऱ्याने अशा प्रकारे भेटण्याची हिंमत केलीये तेव्हापासून आय पी एस अंजना कृष्णास या मोठ्या चर्चेत आल्यात आणि नेटकरी आता प्रश्न उपस्थित करत आहेत की त्या नेमक्या आहेत तरी कोण तर याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला जरा नव्वदच्या दशकाच्या शेवटीला जावं लागेल बारा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव केरळच्या त्रिवेंद्रम जिल्ह्यातल्या मलाई किंजू गावात एका मुलीचा जन्म झाला तिचं नाव ठेवण्यात आलं अंजना अंजना कृष्णास असं त्या मुलीचं पूर्ण नाव तिचे वडील विज्जू यांचा छोटासा कपड्याचा व्यवसाय होता तर आई सिन्हा या न्यायालयात टायपिस्ट म्हणून काम करायच्या अंजना शाळेत असताना काही फार हुशार नव्हत्या आणि याची कबुली त्यांनी स्वतः एका कार्यक्रमात दिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पंढरपुरात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आणि त्यामध्ये अंजना कृष्णास यांना प्रमुख अतिथी म्हणून बोलवण्यात आलं होतं त्यात ते त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटलं होतं की मी केरळमधील एका मध्यमवर्गीय कुटुंबातून येते शाळेत असताना माझा पहिला क्रमांक कधीच आला नाही आणि मी एक सामान्य विद्यार्थिनी होते असं त्या म्हणाल्या होत्या मग त्यांच्या सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जाण्याची इच्छा कशी निर्माण झाली तर अंजना या निरामकरा येथे बारावीला असताना पुढे काय करायचं याचा विचार करत होत्या त्याच दरम्यान त्यांना यू पी एस सीबद्दल माहिती झाली आणि त्यांनी आय पी एस होण्याचं स्वप्न पाहिलं पुढे निरामकराच्या शहाज एन एस एस कॉलेजमधून गणितात बी एस सी केली आणि त्यानंतर स्वतःला पूर्णपणे यू पी एस सीच्या अभ्यासात झोकून दिलं त्याचं फळ म्हणून त्यांनी दोन हजार एकोणीसच्या तीनशे पंचावन्नव्या रँकसोबत यू पी एस सी पास केली त्यानंतर सुरुवातीलाच त्यांना होम कॅडर मिळालं त्यांनी त्रिवेंद्रममध्ये ए सी पी म्हणून काम पाहिलं आणि गेल्या वर्षापासून त्या सोलापूर ग्रामीणमध्ये एस डी पी ओ म्हणून काम करत आहेत आय पी एस अंजना कृष्णास यू पी एस सीच्या विद्यार्थींना मार्गदर्शनसुद्धा करतात त्यांनी एकदा बोलताना म्हटलं होतं की यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये काही गोष्टी आपल्या नियंत्रणात असतात तर काही गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर असतात परीक्षेतल्या चुकांमधून आपण खऱ्या अर्थाने घडत असतो अपयश हा कधीही शेवट नसतो परिश्रमात सातत्य ठेवलं तर आपलं ध्येय गाठता येतं असं अंजना कृष्णास बी एस एकदा म्हणाल्या होत्या आता वर्तमानात पाहिलं तर त्यांच्या या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्या उपमुख्यमंत्री अजित पवारांना नडल्यामुळे चर्चेत आल्यात आता हे प्रकरण खरंच इथपर्यंत शांत होईल का यावर तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा धन्यवाद